स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं स्थळ स्मारक विकास कामांचा भूमिपूजन समारंभ आज वडू इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला त्यानंतर तुळापूर इथे छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थळ स्मारक विकास कामांचं भूमिपूजन हा कार्यक्रमसुद्धा करण्यात आला स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांचं स्थळ आणि बलिदान स्थळ ही पावन तीर्थक्षेत्र आहेत अनेक पिढ्यांना त्यांच्या शौर्य आणि पराक्रमाची प्रेरणा आणि ऊर्जा देणारी ठरावीत यासाठी दोन्ही स्थळं छत्रपती संभाजी महाराजांच्या लौकिकाला साजेशी करण्यासाठी शासन अत्याग्रही आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं पुणे जिल्ह्यातल्या तुळापूर इथे त्यांची जाहीर सभा झाली त्यावेळी ते बोलत होते छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाला आणि बलिदान स्थळाला भव्य स्वरूप देण्यासाठी विविध विकास कामांचं भूमिपूजन होत असून त्याचाच आदर्श केंद्र आणि राज्य शासन काम करत आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं समाधी स्थळ आणि बलिदान स्थळ या दोन्ही ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य प्रेरणादायी स्मारकांचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित होता तो आता पूर्णत्वाला जात आहे येत्या तीस महिन्यात हे काम पूर्ण होईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं